चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भूगोलामधला असा भाग शिकणार आहोत की ज्या भागाच्या माध्यमातून आपल्याला भूपृष्ठावरची विविध कारक दिसतात, भूपृष्ठावरचे विविध घटक दिसतात. असा अत्यंत महत्वाचा पार्ट आपण आज भूगोलामधला शिकणार आहोत. तर सुरुवातीला तुम्हाला कल्पना असेल की भूपृष्ठावर आपण नजर टाकली तर सर्वात प्रथम आपल्याला माती दिसते. काही घनी घनीकृत असणारे काही घटक दिसतात, त्याला आपण खडक असे म्हणतो. भूपृष्ठावर फक्त नजर जरी टाकली ना आपण तरी सुद्धा आपल्याला असं लक्षात येतं की विविध घटक जे निर्माण झाले, समजा उदाहरणार्थ आपल्या समोर दिसणारा एक वृक्ष आहे, त्या वृक्षाची निर्मिती सुद्धा मातीच्या माध्यमातून झालेली आहे. कारण मातीमधले पोषक द्रव्य त्या वृक्षामध्ये गेली, त्याच्यामुळे तो वृक्ष निर्माण झाला आणि तो आपल्याला छानपैकी वटवृक्षासारखी सावली देतो. अगदी त्याच पद्धतीने मित्रांनो, या भूपृष्ठावर जो काही वरचा थर आहे त्याला आपण माती म्हणतो आणि नंतर घनी घनीकृत झालेला जो भाग असतो त्याला आपण खडक असे म्हणतो. पण मात्र खडकाची व्याख्या जेव्हा आपण करतो तेव्हा असं लक्षात येतं आपल्याला की भूपृष्ठावर किंवा भूपृष्ठाच्या खाली कित्येक किलोमीटर अंतरावर असणारा खनिजांचं मिश्रण याला आपण खडक असे म्हणतो. ही खडकाची सर्वसाधारणपणे शास्त्रोक्त पद्धतीने केलेली व्याख्या आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण खडक या घटकातील खडकाचे प्रकार या घटकाविषयी अभ्यास करणार आहोत. सगळ्यांनी इकडे लक्ष द्या. आता मी तुम्हाला खडकाची व्याख्या सांगितली. भूपृष्ठावर किंवा भूपृष्ठाच्या खाली कित्येक किलोमीटर अंतरावर असणाऱ्या खनिजाच्या मिश्रणाला खडक असे म्हणतात. ही व्याख्या सगळ्यांनी लक्षात ठेवायची, परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाची आहे. इकडे लक्ष द्या.
सगळ्यांनी इकडे लक्ष द्या. भूपृष्ठावर किंवा भूपृष्ठाच्या खाली कित्येक किलोमीटर अंतरावर असणाऱ्या खनिजाच्या मिश्रणाला, घनीकृत खनिजाच्या मिश्रणाला खडक असे म्हणतात. तर आता ही सर्वसाधारणपणे इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी म्हणजे तुमच्यासाठी अत्यंत महत्वाची व्याख्या आहे. तुम्हाला प्रश्न विचारताना शॉर्ट नोट सुद्धा येऊ शकते की खडकाची व्याख्या सांगा, खडक म्हणजे काय असाही प्रश्न येऊ शकतो. म्हणून या दृष्टिकोनातून तुम्ही ही व्याख्या पूर्णपणे मुखोद्गत करायची आहे. लक्षात आलं सगळ्यांना? तर आता याच्या पुढे आपण जाऊया, खडकाचे प्रकार आपण अभ्यासणार आहोत आज. मग आता खडकाचे प्रकार किती आहेत, कोणते आहेत, हे आपल्या मनामध्ये क्युरियोसिटी निर्माण झाली असेल ना? तर विद्यार्थी मित्रांनो, खडकाचे सर्वसाधारणपणे तीन प्रकार आहेत. सगळ्यांनी लक्ष द्या, खडकाचे एकूण तीन प्रकार आहेत. अग्निजन्य खडक, गाळाचे खडक आणि रूपांतरित खडक. सगळ्यांनी इकडे लक्ष द्या, सगळ्यांनी इकडे लक्ष द्या. अग्निजन्य खडक, गाळाचे खडक आणि रूपांतरित खडक असे एकूण खडकाचे तीन प्रकार आहेत. मग या तीन प्रकारांमध्ये आता सर्वात प्रथम आपण बघणार आहोत अग्निजन्य खडक. अग्निजन्य कल्पना आपल्या डोळ्यासमोर लक्षात येतं मित्रांनो आपल्याला की एखाद्या कमकुवत भागामधून, भूपृष्ठाच्या एखाद्या कमकुवत भागामधून प्रचंड दाब आणि ताण निर्माण झाल्यामुळे लाव्हारसाची निर्मिती होत असते आणि ती लाव्हारसाची निर्मिती ही भूपृष्ठामधून होत असल्यानंतर हा लाव्हारस कधी कधी भूपृष्ठाच्या वरती येतो. खूप मोठ्या पर्वतासारख्या अतिशय महाकायसारखा तो भूपृष्ठावर येतो आणि कधी कधी हा लाव्हारस जमिनीच्या आतल्या आत हा शांत होतो किंवा थंड होतो. पण मेजॉरिटीने भूपृष्ठाच्या खाली जो लाव्हारस असतो त्याचं थंड होण्याचं प्रमाण कसं असतं, अतिशय संथ गतीचं असतं. पण मात्र भूपृष्ठावर जो लाव्हारस येतो त्याचं थंड होण्याचं प्रमाण हे थोडस फास्ट किंवा जास्तीचं असतं. मग अशा प्रकारे जेव्हा अशा लाव्हा रसाच्या माध्यमातून तो थंड झाल्यानंतर त्याला कित्येक वर्षाचा कालावधी लागतो मित्रांनो. मग ही जी प्रक्रिया आहे या प्रक्रियेला या प्रक्रियेमधून निर्माण होणाऱ्या घनीभूत घटकाला काय म्हणतात? अग्निजन्य खडक असे म्हणतात. मग आता मी तुम्हाला प्रक्रिया सांगितली. काही खडक लाव्हारसाच्या माध्यमातून आतल्या आत म्हणजे जमिनीतल्या आतल्या आत असतो. मग त्याचे दोन प्रकार पडतात अग्निजन्य खडकाचे. एक म्हणजे अंतर्निर्मित अग्निजन्य खडक आणि दुसरा म्हणजे बहिर्निर्मित अग्निजन्य खडक. अग्निजन्य खडकाचे किती प्रकार पडतात? दोन. एक अग्निजन्य खडकाचा पहिला प्रकार म्हणजे अंतर्निर्मित अग्निजन्य खडक आणि दुसरा बहिर्निर्मित अग्निजन्य खडक. अग्नि अंतर्निर्मित अग्निजन्य खडक म्हणजे जो लाव्हारस आतल्या आत निर्माण झाल्यानंतर आतल्या आत तो शांत होतो आणि मग त्याची खडकाची निर्मिती होते, त्याला अंतर्निर्मित अग्निजन्य खडक म्हणतात. आणि जो लाव्हारस अत्यंत बाहेर मोठ्या प्रमाणात बाहेर पडतो आणि नंतर तो शांत होतो, जो आपल्या बाह्य सादृश्य पद्धतीने आपल्याला पर्वताच्या माध्यमातून दिसतो, त्याला आपण काय म्हणतो? बाह्य निर्मित अग्निजन्य खडक. सगळ्यांनी इकडे लक्ष द्या, मी दोन प्रकार कोणते सांगितले? असे हे दोन प्रकार आहेत मित्रांनो. अग्निजन्य खडक सगळ्यांना लक्षात आला असेल. आता दुसऱ्या खडकाकडे आपण वळणार आहोत. दुसरा खडक म्हणजे गाळाचे खडक. जिथे दाब निर्माण होतो भूपृष्ठावर, ज्या भूपृष्ठावर दाब निर्माण होतो आणि नंतर मग खडकाची निर्मिती होते, त्याला गाळाचे खडक असे म्हणतात. मग आता हे गाळाचे खडक एक उत्तम उदाहरण, हे याला स्तरीकृत खडक असेही म्हणतात, स्तरित खडक असंही म्हणतात. बेसॉल्ट हा जो खडक आहे महाराष्ट्राच्या पठारावरचा, हा सुद्धा बेसॉल्ट खडकाची बेसॉल्ट खडक म्हणून जो बघित ओळखला जातो तो सुद्धा महाराष्ट्राच्या पठारावर स्थापित झालेला आहे. मग तो आपल्या महाराष्ट्राच्या पठारावरचा खडक कोणता आहे? तर गाळाचा खडक किंवा बेसॉल्ट नावाचा स्तरित खडक आहे. लक्षात आलं? गॅब्रॉ आणि ग्रॅनाइट हे दोन प्रकार अग्निजन्य खडकाचे आहेत जे आपल्याला सर्वश्रुत आहेत, गॅब्रॉ आणि ग्रॅनाइट. याच्यामध्ये गाळाच्या खडकामध्ये स्तरित खडक आहे. आणि तिसरा जो महत्वाचा प्रकार आहे तो म्हणजे रूपांतरित खडक.
मूळ खडकापासून दुसऱ्या खडकाची निर्मिती होणाऱ्या खडकाला रूपांतरित खडक असे म्हणतात. आता मूळ खडकापासून दुसऱ्या खडकाची निर्मिती होते असे कोणकोणते खडक असतील तर ते मी तुम्हाला मध्य सुरुवातीला सांगतो की संगमरवरी दगड बघितला असेल तुम्ही, गाळाचे मुरुमाचे मुरुमपासून तयार झालेला खडक असेल तो मूळ खडकापासून तयार झालेला असतो. मग अशा विविध खडकांची शेल शेल नावाचा एक खडक आहे, त्या खडकाची सुद्धा निर्मिती या रूपांतरित खडकामध्ये होत असते. आता सगळ्यांनी इकडे लक्ष द्या, मी तुम्हाला अग्निजन्य खडकाचा जो प्रकार आहे तो मी तुम्हाला सांगतो. सगळ्यांनी आकृतीचं निरीक्षण करा, सगळ्यांनी आकृतीचं निरीक्षण करा. या आकृतीमध्ये प्रामुख्याने तुम्हाला काय दिसतंय? मी तुम्हाला सांगितलं होतं स्पष्टीकरण करताना अग्निजन्य खडकाची निर्मिती ही एखाद्या नळाच्या माध्यमातून सुद्धा जिथे कमकुवत भाग असेल तिथून त्या लावा रसाची निर्मिती होत असते. अगदी त्याच पद्धतीने या ज्वालामुखीची अशी निर्मिती झाल्यानंतर जेव्हा वरती हा ज्वालामुखी येतो तेव्हा तो कोणता असतो? बहिर्निर्मित अग्निजन्य खडक असतो. आणि जो आतल्या आत निर्माण झाला आणि तिथेच तो थंड झाला त्याला अंतर्निर्मित अग्निजन्य खडक असे म्हणतात. लक्षात आलं सगळ्यांच्या? यानंतर आपण दुसरा प्रकार बघितला होता तो म्हणजे गाळाचे खडक, जिथे दाब निर्माण होतो, भूपृष्ठावर दाब निर्माण झाल्यानंतर या खडकांची निर्मिती होत असते. एका खडकावर दुसऱ्या खडकाचा थर सुद्धा दाबला जात असतो. काही ठिकाणी आपल्याला स्पष्ट पद्धतीने ते थर सुद्धा दिसत असतात, म्हणून याला स्तरित खडक असेही म्हणतात. अग्निजन्य खडकामध्ये मी तुम्हाला दोन गॅब्रो आणि ग्रॅनाइट या दोन खडकाचे विविध प्रकार मी तुम्हाला सांगितले होते. नंतर गाळाच्या खडकांमध्ये मी तुम्हाला स्तरित खडकाचं एक उदाहरण उत्तम प्रकारे सांगितलं. त्याच्यानंतर रूपांतरित खडक म्हणजे तिसरा जो खडक आहे त्या खडकाची निर्मिती कशी होते, मूळ खडक मूळ खडकापासून दुसऱ्या खडकाची निर्मिती होत असते. त्या त्याच्यामधला चांगला उत्तम उदाहरण म्हणजे संगमरवरी खडक, संगमरवरी दगड. लक्षात आलं? तर आज विद्यार्थी मित्रांनो आपण आज नेमकं काय बघितलं, खडक म्हणजे काय, खडकाची व्याख्या काय आहे, भूपृष्ठावर किंवा भूपृष्ठाच्या खाली कित्येक किलोमीटर असणाऱ्या कशाच्या मिश्रणाला, खनिजांच्या विविध मिश्रणाला, म्हणजे या खनिज कोणकोणते आहेत, लोह असेल, मॅग्नेशियम असेल, मॅग्नाइट असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारची जी खनिज आहेत त्या खनिजांच्या मिश्रणाला काय म्हणतात, खडक असे म्हणतात. ही व्याख्या आपण बघितली. त्यानंतर खडकाचे प्रकार बघितले. खडकाचे मूळ प्रकार किती आहेत तर तीन आहेत. पहिला प्रकार अग्निजन्य खडक, दुसरा गाळाचे खडक, तिसरा रूपांतरित खडक. इथपर्यंत सगळ्यांचं लक्षात आलं? आता मी तुम्हाला याच्यावर काही प्रश्न विचारणार आहे, त्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला द्यायची आहे सगळ्यांनी. आता मला प्रश्न उत्तर, मी तुम्हाला प्रश्न विचारणार, त्या प्रश्नाच्या माध्यमातून तुम्हाला उत्तर आली पाहिजे. मी शिकवलेलं तुम्हाला सगळ्यांना समजलं असेल.
खडकाची व्याख्या सांगा. चुकलं तरी चालेल. कोण सांगतं खडकाची व्याख्या? मी आता शिकवलं सगळ्यांनी, मला शिकवल्यानंतर सांगितलं ना की आम्हाला समजलं, सगळ्यांनी मान फिरवली. इयत्ता आठवीचे हुशार विद्यार्थी आहात तुम्ही. सांगा कोणीतरी एकाने सांगा. सांगा.
भूपृष्ठ आणि भूपृष्ठाच्या खाली असलेल्या खनिजांच्या मिश्रणाला.
खडक असं म्हणतात. व्हेरी गुड, छान प्रयत्न केला. भूपृष्ठावर आणि भूपृष्ठाच्या खाली कित्येक किलोमीटर पर्यंत असणाऱ्या खनिजाच्या मिश्रणाला खडक असे म्हणतात. सगळ्यांनी लक्ष ठेवायचंय. खडकाचे प्रकार सांगा. सांगा.
अग्निजन्य खडक, गाळाचे खडक आणि रूपांतरित खडक.
व्हेरी गुड. खडकाचे एकूण किती? तीन प्रकार आहेत. खडक, गाळाचे खडक आणि रूपांतरित खडक. व्हेरी गुड, छान. खडकाची निर्मिती कशी होते सांगा बरं मला. खडकाची निर्मिती कशी होते हे तुम्हाला सांगितलं. खडकाची निर्मिती कशी होते, सर्वसाधारणपणे खडकाची निर्मिती कशी होते? ठीक आहे, इकडे लक्ष द्या. सर्वसाधारणपणे भूपृष्ठावर किंवा भूपृष्ठाच्या खाली ताण दाब निर्माण झाल्यानंतर भूपृष्ठाची निर्मिती होत असते. विविध खनिजांचं मिश्रण एकत्रित होतं, त्याची घनीभूत क्रिया होत असते, त्यानंतर मग खडकाची निर्मिती होत असते. आता मी तुम्हाला छानपैकी जोड्या लावा आणलेल्या आहेत, तर त्या तुम्हाला जोड्या लावायच्या आहेत. खडक आणि खडक कशापासून निर्माण झालेले आहेत हे मी तुम्हाला शिकवलेलं आहे. मग इथे येऊन मला तुम्ही काय करायचं आहे, या जोड्या लावायच्या आहेत. सगळ्यांनी इकडे लक्ष द्या. चला, कोण येतं इथे? सुरुवातीला खडक आहेत, अग्निजन्य खडक, गाळाचे खडक आणि रूपांतरित खडक. या जोड्या कशाच्यामुळे खडक निर्माण झालेले आहेत मी तुम्हाला शिकवलेलं आहे. चला, कोण येतं लवकर? चला लवकर. तुकडी बरोबर टाकली असं वाटतंय मला. चला, कोण येतं? चला एक जण या. चल रोहन. सगळ्यांनी इकडे लक्ष द्या. बघा रोहन किती छान पद्धतीने जोड्या लावतोय. त्याला जोड्या खूप छान लावता येतात. गाळाचे खडक, अग्निजन्य खडक शिलारसामुळे. काहीच बोलू नका. ठीक आहे, एक एक बरोबर जोडी लावली. छान छान.
चला, कोण येतं? आता तर सोपं झालं. चला, मुलींपैकी एक जण या. चला आरती ये बाळा. आणि वाचून दाखवायचं. हा, अग्निजन्य खडक शिलारसामुळे त्यांनी जोडी लावलेली, बरोबर. आता याच्यानंतर वाचून दाखवा आता.
अग्निजन्य खडक हा शिलारसामुळे तयार होतो.
Very good.
त्यानंतर गाळाचे खडक हे दाब व उष्णतेमुळे तयार होतो. त्यानंतर रूपांतरित खडक हा पाणी आणि
पाणी झिरपल्यामुळे.
झिरपल्यामुळे होतो.
व्हेरी गुड, छान छान उत्तर दिलं सगळ्यांनी, छान प्रतिसाद दिला. आता इकडे लक्ष द्या सगळ्यांनी. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एकंदरीत काय अभ्यास केला? खडक म्हणजे काय आणि खडकाचे प्रकार म्हणजे काय हा अभ्यास केला. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण खडक आणि खडकाचे प्रकार या घटकाविषयी अभ्यास केला.